की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त तेरा लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे.
तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांनी आनंदाची घोषणा केली. तर याच्यामध्ये मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत पाहू शकता की ही योजना सन दोन हजार पंचवीस मध्ये राबवण्यात येणार आहे. तर या योजनेअंतर्गत तब्बल वीस लाख लोकांना घरे मिळणार आहेत. म्हणजेच पाहू शकता की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांनी संपूर्ण महाराष्ट्रासाठी मोठी घोषणा केली. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या आश्वासनानुसार येत्या वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तब्बल वीस लाख घरे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत बांधली जाणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या संख्येने ही योजना राबवण्यात येत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रवासियांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर लक्षात घ्या, आवास योजनेअंतर्गत आवास प्लस पोर्टलवरती साधारणतः सव्वीस लाख लोकांनी नोंदणी केली आहे आणि यातील वीस लाख लोकांचे या योजनेअंतर्गत घरकुल बांधण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. या योजनेअंतर्गत मोदी आवास घरकुल योजना राबवण्याबाबत यापूर्वी जी आर देखील प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर याच्या अंतर्गत पाहू शकता की आवश्यक पात्रता कोणती, त्यानंतर कागदपत्र कोणती, तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यामध्ये राज्यात ग्रामीण भागामध्ये वास्तव्यात असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील खालील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना राबवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये आवास प्लस प्रतीक्षा यादीमध्ये नाव असलेले लाभार्थी, तर याच्यामध्ये आवास प्लस पोर्टलवरती या प्रतीक्षा यादीत ज्यांचं नाव आहे त्यांना देखील या योजनेअंतर्गत घर मिळणार आहे. त्यानंतर आवास प्लस प्रणालींवरती नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी असतील तर यांना देखील लाभ मिळणार आहे. आणि याचबरोबर जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी तर यांना या योजनेअंतर्गत लाभ दिले जाणार आहेत. तर याचबरोबर योजनेचे स्वरूप पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आणि दोन आणि तीन लक्षात घ्या, येथे निकष देण्यात आले आहेत. यामध्ये समाविष्ट असलेल्या इतर इतर मागास प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांना नवीन घर बांधण्यासाठी अथवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी एक लाख वीस हजारापर्यंत अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. आणि लक्षात घ्या, या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना किमान दोनशे एकोणसत्तर चौरस फूट इतके क्षेत्रफळाचे बांधकाम करणे आवश्यक राहणार आहे. तर लक्षात घ्या, या स्वरूपामध्ये अजून देखील महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घ्यायची आहे. तर येथे या योजनेअंतर्गत ते तीन निकष देण्यात आले आहेत, त्याच्यामधून उपलब्ध झालेल्या कुटुंबाच्या यादीमधून निवड करण्यात येते. तसेच सदर उपलब्ध यादीमधून प्राप्त झालेल्या उद्दिष्टांच्या अनुषंगाने प्राधान्यक्रमानुसार ग्रामसभेमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड देखील करण्यात येईल. आणि या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थ्यांची स्थळ पाहणी यापूर्वी झालेली नसेल अशा लाभार्थ्यांची स्थळ पाहणी देखील करण्यात येणार आहे. तर लक्षात घ्या, ग्रामसभेमार्फत निवड करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची छाननी तालुका स्तरावरती गट विकास अधिकारी यांच्यामार्फत करण्यात येते आणि तदनंतर मान्यतेसाठी जिल्हा स्तरावरती ती यादी पाठवण्यात येते. तर अशा प्रकारे ही प्रोसेस अवलंबली जाते. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये आवश्यक जी पात्रता आहे ती आपण पाहूया. तर याच्यामध्ये लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील इतर मागास प्रवर्गातील असावा, तसेच लाभार्थ्याचे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्षे तरी असलं पाहिजे. तर तसेच लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारापेक्षा जास्त नसावे आणि लाभार्थ्याचे स्वतःचे अथवा कुटुंबाच्या मालकीचे राज्यात पक्के घर नसावे. म्हणजेच लाभार्थ्याकडे स्वतःचे अथवा शासनाने दिलेली जमीन असणे आवश्यक आहे अथवा स्वतःचे कच्चे घर असलेले ठिकाणी देखील तुम्हाला सदरचे घर बांधता येणार आहे. तसेच लाभार्थी कुटुंबाने महाराष्ट्र राज्यात अन्यत्र कोठेही शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण किंवा गृहकर्ज योजनेचा लाभ घेतला नसावा आणि एकदा लाभ घेतल्यानंतर लाभार्थी पुनश्च योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहणार नाही. लाभार्थी हा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गतच्या कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमध्ये पी डब्ल्यू एलमध्ये सब पी डब्ल्यू एलमध्ये समाविष्ट नसला पाहिजे. तर अशा प्रकारे ही पात्रता आहे आणि या योजनेकरता आवश्यक कागदपत्रे जी लागतात तर याच्यामध्ये जमिनीचा सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायतीमधील मालमत्ता नोंदवहीतील उतारा अथवा ग्रामपंचायतीमधील मालमत्ता नोंदवहीतील उतारा, तसेच ग्रामपंचायत प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत, आधार कार्ड, स्वेच्छेने दिलेल्या आधार कार्डची प्रत, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, लाईटचं बिल, तसेच मनरेगा जॉब कार्ड, लाभार्थ्याच्या स्वतःच्या नावाने वापरात असलेल्या बचत खात्याच्या पासबुकची छायांकित प्रत. तर ही महत्त्वाची डॉक्युमेंट सदरच्या योजनेकरता लाभ घेण्यासाठी लागतात. तर याच्यानंतर पाहू शकता की लाभार्थी यादी पात्र करताना ग्रामसभेने विचारात घ्यावयाचे प्राधान्यक्रम किंवा प्राधान्य क्षेत्र पुढील प्रमाणे असावे. तर याप्रमाणे प्राधान्य देण्यात येते. तर घरात कोणीही कमवत नाही अशा विधवा, परित्यक्त्या महिला आणि कुटुंब प्रमुख तर यांना सर्वप्रथम लाभ दिला जातो. त्याच्यानंतर पूरग्रस्त क्षेत्रामधील लाभार्थी अथवा पीडित लाभार्थी असतील तर यांना देखील संधी दिली जाते. तसेच जातीय दंगलीमुळे घरांचे नुकसान अथवा आग व तोडफोड झालेली असेल तर अशी व्यक्ती असेल तर तिला देखील लाभ दिला जातो. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीबाधित व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती उद्दिष्टाच्या किमान पाच टक्के उद्दिष्ट दिव्यांगांकरता राखीव ठेवणे आवश्यक आहे. आणि लक्षात घ्या, यानंतर इतर पात्र कुटुंबे यांचा विचार केला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही निवड पद्धत वापरली जाते. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सदरच्या योजनेअंतर्गत जो लाभ दिला जातो, तर याच्यामध्ये पाहू शकता की घरकुल योजनेअंतर्गत राज्य शासनाने घोषित केलेल्या डोंगराळ दुर्गम भागाच्या क्षेत्रामध्ये घरकुल बांधकामाकरता प्रति घरकुल एक पॉईंट तीस लक्ष म्हणजेच एक लाख तीस हजार रुपये, सर्वसाधारण क्षेत्राकरता प्रति घरकुल एक लाख वीस हजार रुपये अर्थसहाय्य दिलं जातं. तर अशा प्रकारे हे अनुदान दिलं जातं. तर ही महत्त्वाची योजना आहे. तर संपूर्ण जी आर देखील तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. तर येथे वित्तीय भार किंवा इतर संपूर्ण डिटेल माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या योजनेकरता लवकरच येत्या काही दिवसांमध्ये सुरुवात होईल आणि सन दोन हजार पंचवीसमध्ये साधारणतः वीस लाख घरकुल लाभार्थ्यांना म्हणजे जे लाभार्थी व्यक्ती आहेत तर त्यांना हे अनुदान त्यांना दिलं जाणार आहे. आणि तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीस लाखापेक्षा अधिक गरीब जनता आहे, तर यांना देखील ही महत्त्वाचा तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रातील जी गरीब जनता आहे तर यांना देखील वीस लाख घरांचं एक मोठं गिफ्ट मुख्यमंत्र्यांच्याद्वारे दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.